नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत माझी शाळा विषयावर सुंदर असा एक निबंध. चला तर मग सुरुवात करूया. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्यालय आहे. उत्तम आणि आदर्श असे एक विद्येचे महामंदिर आहे. शाळेसमोर सुंदर असे पटांगण मुलांना खेळण्यासाठी आहे. भोवतालचा परिसर अतिशय निर्मळ आणि स्वच्छ आहे. घरापासून शाळा खूप जवळ आहे. शाळेत पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण दिले जाते. शाळेत एकूण तीस शिक्षक असून आठशे विद्यार्थ्यांची एकूण पटसंख्या आहे. सोबतीला पाच कर्मचारी असून सर्वांना सांभाळून घेणारे समंजस आणि हुशार असे मुख्याध्यापक आहेत. सर्व वर्ग प्रशस्त आणि हवेशीर असून स्वतंत्र एक प्रयोगशाळा, संगणक कक्ष आणि वाचनालय देखील उपलब्ध आहे. सर्व शिक्षक खूप मदतशील असून सर्वांगीण विकासात त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. अभ्यासासोबत मुलांना कलेची, मैदानी खेळांची, नाटक, प्रदर्शने अशा विविध गोष्टीत महत्त्वसुद्धा देते. शैक्षणिक, सांस्कृतिक आणि विविध कार्यक्रमात आम्हाला प्रोत्साहन देतात. शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षा, राज्यस्तरीय विविध कलागुणांना माझी शाळा नेहमीच प्राधान्य देत असते. अशा या माझ्या सुंदर शाळेचा मला नेहमीच अभिमान राहील.